वर्धेच्या देवळी शहरात पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध. सकल हिंदू समाजाने काढला मोर्चा. मोर्चादरम्यान पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. अहिंसा हा भारताचा धर्म आहे, जो भारतीय मूल्यांचा अविभाज्य भाग आहे. पण दहशतवादी, अत्याचारी आणि गुंडांना धडा शिकवणे देखील महत्त्वाचे आहे. याच पार्श्वभूमीवर या हल्ल्याचा जगभरातून निषेध केला जात आहे. वर्धेतील सकल हिंदू समाजाकडून आज संपूर्ण देवळी बंद ठेवण्यात आली. सकाळपासूनच देवळी शहरातील सर्व प्रतिष्ठाने यांनी या देवळी बंदला प्रतिसाद दिला. भाजी व्यावसायिकांसह किरकोळ व्यापाऱ्यांचा देखील या बंदमध्ये सहभाग पाहायला मिळाला. या मोर्चात आमदार राजेश बकाने देखील सामील झाले होते. सकल हिंदू समाजाचा हा मोर्चा शिवसेना चौक दत्त मंदिरापासून निघाला. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील मृतकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि आतंकवाद्यांवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसह तहसील कार्यालयावर हा मोर्चा जाऊन पोहोचला. तसेच या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर शहरात काही विपरीत परिणाम होऊ नये यासाठी पोलिसांचा देखील बंदोबस्त ठेवण्यात आला.
पहिल्यांदा हा हल्ला त्या ठिकाणी झाला. पहिल्यांदा या पाकड्यांनी हिंमत केली, या अतिरेक्यांनी हिंमत केली त्या ठिकाणी आणि विशेष करून पर्यटकांना त्यांनी टार्गेट केलं. अठ्ठावीस पर्यटकांची निर्घृण हत्या त्या ठिकाणी करण्यात आली. त्या ज्यांची हत्या त्या ठिकाणी झाली त्या सर्वांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि विशेष करून त्या ठिकाणी हल्ला झाल्यानंतर एक मीटिंग झाली. केंद्र सरकारने एक उच्चस्तरीय बैठक बोलावली आणि त्या बैठकीमध्ये बारा तासाच्या आत निर्णय घेण्यात आला की एकोणीसशे साठ मध्ये जो करार झाला होता की सिंध नदीचं पाणी तुम्ही घ्यावं, बारा तासाच्या आत सिंध नदीचं पाणी तुम्हाला मिळणार नाही म्हणून ते पाणी बंद करण्यात आलं. हा एक अभिनंदनाचा त्या ठिकाणी विषय झाला. दुसरा विषय त्या ठिकाणी झाला, भाकरा नांगल धरणाचं एक गेट हे पाकिस्तानसाठी ठेवण्यात आलं होतं की त्या गेट ते गेट सोडल्यानंतर त्या ठिकाणचं पाणी हे पाकिस्तानला मिळणार मिळणार होतं. पण हल्ला झाल्यानंतर सहा तासाच्या आत त्या भाकरा नांगलचं गेट सुद्धा बंद करण्यात आलं. म्हणजे खऱ्या अर्थाने पहिलं सर्जिकल स्ट्राईक हे पाण्याचं केलं. आज पाण्यासाठी पाकिस्तानचे लोक वन वन भटकत आहेत. हे पहिलं सर्जिकल स्ट्राईक झालं. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी काल मन की बातचा कार्यक्रम होता त्याच्यामध्ये सांगितलं की जो हल्ला तुम्ही केला, तुम्ही अठ्ठावीस पर्यटक मारले, आता आम्ही पाकिस्तानचे किती मारतो तुम्ही पहा. या महिन्याभरामध्ये त्या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक झाल्याशिवाय राहणार नाही. पाकिस्तानची बॉर्डर खाली करण्यात आलेली आहे, पाकिस्तानच्या बॉर्डरवर सैनिक घुसले आहे. पाक व्याप्त काश्मीर जो आहे तो घेण्याचा मानस आपला भारतीय सेनेचा आहे. आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की या महिन्या दोन महिन्यामध्ये सर्जिकल स्ट्राईक झाल्याशिवाय राहणार नाही, ही तयारी आपली आहे. मग या ठिकाणी मी सर्व लोकांचं अभिनंदन करतो, सर्व मुसलमान बांधवांचं सुद्धा अभिनंदन करतो की या निषेध मोर्चामध्ये तुम्ही या ठिकाणी आले. सर्व पक्षाचं अभिनंदन करतो, सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, गाववासियांचं अभिनंदन करतो की संकटाच्या काळामध्ये आम्ही एक आहे. कोणीही जर आमच्या आमच्या देशावर संकट आणलं, कोणीही आमच्या महाराष्ट्रावर संकट आणलं, कोणी आमच्या गावावर संकट आणलं तर आम्ही गाववासी एक आहे हे तुम्ही दाखवून दिलं. याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि तहसीलदार साहेब आले आहेत का? मी तहसीलदार साहेबांना विनंती करतो की आमचं निवेदन हे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांना तुम्ही पाठवा आणि आम-, आम्ही या ठिकाणी पाकड्यांचा निषेध केला, या ठिकाणी अतिरेक्यांचा निषेध केला, हे त्यांना दाखवून द्या की देवळीकर सगळे एकत्र आहेत.